स्वागत आहे मुलांनो, आज आपण संतवाणी या अभंगाचा भावार्थ बघणार आहोत. यातील पहिला अभंग आहे पक्षी जाय दिगंतरा. हा संत जनाबाई यांनी लिहिला आहे. तर मुलांनो, थोडेसे कवयित्रींबद्दल जाणून घेऊया. संत जनाबाई मराठी संत कवयित्री. वात्सल्य हा जनाबाईचा भक्तीचा अनन्यसाधारण विषय आहे. आपला उत्कट भक्तिभाव व्यक्त करण्याच्या पद्धतीतून त्यांनी सुंदर अभंगात्मक काव्य निर्मिले आहे. प्रस्तुत अभंगातून आपल्या बाळावरील आईच्या प्रेमाची उदाहरणे देऊन संत जनाबाई म्हणतात की आमची विठ्ठल माय आम्हाला अशीच सतत सांभाळत असते. संत जनाबाईंनी विठ्ठलाविषयीचा उत्कट भक्तिभाव या अभंगात व्यक्त केला आहे. आईचे बालकावरील प्रेम अनेक उदाहरणांतून पटवून दिले आहे. चला तर मुलांनो, अभंगाची सुरुवात करूया. अभंगातील पहिली ओळ आहे पक्षी जाय दिगंतरा बाळकांसी आणि चारा. तर मुलांनो, येथे जाय या शब्दाचा अर्थ होतो जातो, दिगंतरा याचा अर्थ होतो आकाशात, आणि या शब्दाचा अर्थ होतो आणतो आणि चारा या शब्दाचा अर्थ होतो खाऊ किंवा अन्न. तर येथे कवयित्री म्हणतात पक्षी आकाशात उडतो आणि आपल्या पिल्लांसाठी चारा आणतो. घार हिंडते आकाशी झांप घाली पिल्लांपाशी. मुलांनो, येथे झांप या शब्दाचा अर्थ होतो झेप घेणे. येथे कवयित्री सांगतात घार आकाशात घिरट्या घालत असते, पण शेवटी ती जमिनीवरील आपल्या पिल्लांपाशी मायेने झेप घेते. माता गुंतली कामासी चित्त तिचे बाळांपाशी. तर मुलांनो, येथे माता या शब्दाचा अर्थ होतो आई, चित्त म्हणजे मन. येथे कवयित्री म्हणतात आई घरकामात कितीही गुंतली तरी तिचे लक्ष बाळाकडे असते. वानर हिंडे झाडावरी पिली बांधुनी उदरी. तर मुलांनो, येथे उदरी या शब्दाचा अर्थ होतो पोटाशी. येथे कवयित्री म्हणतात वानर म्हणजे माकड झाडावर आपल्या पिल्लाला पोटाशी पकडून उड्या मारते. तैसी आम्हासी विठ्ठल माये जनी वेळोवेळा पाहे. त्याचप्रमाणे आमचा विठ्ठल आम्हाला मातेसमान आहे. मी विठ्ठलामध्ये माझी आई शोधत असते. विठ्ठल माझी माऊली आहे. पुढील अभंगाचे नाव आहे ऐसे कैसे झाले भोंदू. हा अभंग संत तुकाराम यांनी लिहिला आहे. संत तुकाराम मराठी संत कवी. संत तुकाराम हे महाराष्ट्रातील थोर संत होत. या अभंगातून संत तुकाराम यांनी सामान्य लोकांना भोंदूगिरीबाबत जागरूक राहण्याचा संदेश दिला आहे.
भोंदूगिरी करून लोकांना लुबाडणाऱ्या, बैरागीपणाचे ढोंग घेणाऱ्या व्यक्तींवर या अभंगात कडक टीका केली आहे. चला तर मुलांनो, अभंगाची सुरुवात करूया. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. तर मुलांनो, येथे भोंदू या शब्दाचा अर्थ होतो ढोंगी, लबाड. कर्म या शब्दाचा अर्थ होतो कार्य. साधू म्हणजे सज्जन, संत. येथे ढोंगी साधूंवर शब्दप्रहार करताना संत तुकाराम म्हणतात, असे कसे हे भोंदू लोक आहेत, कुकर्म करूनही स्वतःला सज्जन म्हणून घेतात. अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करीती पाप. तर मुलांनो, येथे अंगा या शब्दाचा अर्थ होतो शरीराला, पाप म्हणजे कुकर्म, वाईट आचरण. येथे संत तुकाराम म्हणतात, अंगाला राख फासून साधूचे सोंग आणतात आणि डोळे झाकून पाप करायला मोकळे होतात, सामान्य जनांची फसवणूक करतात. दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती, जळो तयांसी संगती. तर मुलांनो, येथे वैराग्याची याचा अर्थ होतो निसंगपणाची, कळा याचा अर्थ होतो कला, गोष्टी, विषय म्हणजे चैनीच्या गोष्टी, सोहळा याचा अर्थ होतो समारंभ किंवा उत्सव, जळो याचा अर्थ होतो जळून जाऊ दे, तयांसी याचा अर्थ होतो त्यांची, संगती याचा अर्थ होतो सोबत, मैत्री. येथे संत तुकाराम म्हणतात, आपण वैराग्य धारण केले आहे, आपण निसंग झालो आहोत, हे नाना प्रकारे ठसवतात, परंतु खरे तर ते आसक्तीचा सोहळा साजरा करीत असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, अशा भोंदू ढोंगी लोकांच्या कथा किती सांगू, यांची सोबत नकोच आता, यांना दूर ठेवणे चांगले. तर मुलांनो, या कवितेचा भावार्थ येथेच समाप्त होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.